नृत्य, नाट्य, संगीत, वक्तृत्व यामधून साजरा झाला भारतीय प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनानिमित्त वहागावच्या अण्णाजी पवार विद्यालयात विविध उपक्रमांचे आयोजन. भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात नृत्य, नाट्य, संगीत, वक्तृत्व, चित्रकला, निबंध यासारख्या विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संस्थेचे सचिव राहुल पवार, गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, मुख्याध्यापक निवास माने यांच्यासह मान्यवरांची उपस्थिती होती. त्यानंतर विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांचे समूहगान उत्कृष्टरित्या सादरीकरण केले. याचबरोबर देशभक्तीपर गीतांवर नृत्य नाट्य सादर करून, चित्रे काढून, भाषण निबंध लिहून देशावरील आपले प्रेम व्यक्त केले. या विविध उपक्रमांना विद्यालयातील विद्यार्थ्यांचा उदंड प्रतिसाद लाभला. त्यानंतर संपूर्ण गावात घोषणा देत प्रभातफेरी काढण्यात आली. प्रजासत्ताक दिनानिमित्त वहागाव येथील प्राथमिक आरोग्य उपकेंद्र वहागाव, विविध कार्यकारी विकास सेवा सोसायटी वहागाव, विकास गणेश मंडळ वहागाव तसेच ग्रामपंचायत वहागाव या ठिकाणी विविध मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्षा झिमरे यांनी केले. प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आलेल्या विविध उपक्रमात विद्यालयाचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.